सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माझ्या विजयात सुजितराव झावरे पाटलांचा मोठा वाटा, आमदार काशिनाथ दाते सर. बातमी येत आहे पारनेर प्रतिनिधी अरुण बेलकर यांच्याकडून. पारनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार काशीनाथ महादेव दाते सर यांचा वासुंदे येथे सत्कार, मतदारांचे आभार कार्यक्रम पार पडला. स्वर्गीय माजी आमदार वसंतराव झावरे पाटील दादा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आमदार दाते यांनी आठवणींना उजाळा दिला. स्वर्गीय दादांचे संस्कार, नीतिमूल्याचे जतन करत अविरत समाजकारण करणार आहे. माझ्या विजयामध्ये स्वर्गीय दादांचे आशीर्वाद आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितरावजी झावरे पाटील मित्रपरिवाराचा मोठा वाटा आहे. या पुढील काळात वासुंदे परिसरातील प्रलंबित शाश्वत विकासासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचे ग्वाही वासुंदेकरांनी दिली. वासुंदे परिवारासाठी महत्त्वपूर्ण असणारे तांबडीकार प्रकल्पासाठी प्रशासकीय पातळीवर पाठपुरवठा करणार असल्याचे आमदार दाते सरांनी सांगितले. सदर कार्यक्रमासाठी सुजितरावजी झावरे पाटील, वसंतराव चेडे, राजेंद्र उबाळे, अरुणराव ठाणगे, बाबासाहेब खिलारी, विक्रम कळमकर, सागर मैड, संतोष गायकवाड, अमोल साळवे, पैलवान दत्ता जगदाळे, किसन धुमाळ, विकास रोकडे, निजाम पटेल, रणजित पाटील, शरद पाटील, खेमनर पाटील, भाऊसाहेब सैद, दिलीप पाटोळे, सरपंच झावरे, उपसरपंच शंकर बर्वे, chairman Narayan Zaware, Jalinder Wabale, vice chairman Ramchandra Zaware, Vilas Sathe sir, Balasaheb Zaware, Balasaheb Shinde, Maruti Ugale, Lahanbhau Zaware, Laxman Zaware आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.